तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज विशेष ब्लॉग किंवा दोन तीन दिवस ब्लॉग नाही टाकण्याचं कारण कारण पण तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. भरपूर मोठं कारण आहे. व्हिडिओ बघून माझे मला कॉल आला होता, तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. आणि हे असले कॉल फील आले म्हणून मी काय व्हिडिओ टाकायची बंद करणार नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आज काय आहे विशेष, आज आहे आपली स्टाफ मेंबर श्री सोनोग्राफीची तर अक्षता, तर तिचा बर्थडे आहे. तर तिच्या बर्थडेनिमित्त सेलिब्रेशन करायचं आहे, म्हणून मी जे ओवाळायला ताट लागतं ते ताट घ्यायला आलो आहे बघा इकडं. हे आहे आपल्या मावशींचं घर, तर त्या मावशींच्या घरून ताट ते सगळं सामान घेऊन जाणार आहे बघा. मॅडम गेल्यात बारामतीला, थोडंसं त्यांचं वैयक्तिक काम होतं त्यामुळं. तर बर्थडे सेलिब्रेट करायला जाधव सर वगैरे आहेत, तर जाधव सर ही आपण सगळे बर्थडे बर्थडे सेलिब्रेट करू. तर चला ताट घेऊन जाऊ, काका येतात म्हणून मी पण थांबलो आहे. काका येतील, दार उघडतील, सगळं सामान देतील आणि मग ते सगळं घेऊ आणि आपण जाऊया बर्थडे सेलिब्रेट कराय. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग. आणि छोटंसं मित्रांनो मी गिफ्ट पण आणलेलं आहे, जेणेकरून एक मिनिमम रेंजचं थोडंसं गिफ्ट द्यावं म्हणलं, म्हणून तिला एक गिफ्ट दिलं आहे बघा. माझ्या मनाने तर चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि गिफ्ट कसं वाटलं सांगा मित्रांनो पुढं पुढं. चला गिफ्ट बघण्यासाठी मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू मात्र करा. चला बड्डे करू.
कशाला पाय टाकता?
हाव ती ताटन ती द्या, हे करायचं आहे बड्डे या. तर बघा मित्रांनो इथं मस्तपैकी ताट वगैरे आणलंय, तिकडं केक वगैरे आणलाय. चहावाले काका ओ बड्डेला थांबा. हे काका इथं दरवेळेस बघा आम्हाला चहा वगैरे, जिथं आमचा मूड ऑफ होतो तिकडं ताजा मूड करण्यासाठी आम्हाला काका चहा घेऊन येतात बघा. तर हो लवकर या. हां तर चला मस्तपैकी हॉस्पिटलमध्ये जातो, सगळ्यांना बोलवतो आणि बड्डेचं नियोजन करून घेतो. तर आम्ही मित्रांनो ही आहे बर्थडे गर्ल आणि हिचा बर्थडे अशी केक केक आणून ठेवले, काडीपेटी इथं तिथं. चला अशा पद्धतीनं मस्तपैकी बर्थडे करून घेऊ. इकडं मावशी, छाया आणि सगळा स्टाफ आलाय. आरान काडीपेटीच गावान आहे. सगळ्यांनी एक एक बिस्किट पुडा गिफ्ट द्यायचा. थांबा.
देऊ का पुढं? हा, घ्या. घ्या.
हा हो का काकांनी तर आज सगळं बिस्किट पुडा आणून दिलं ते क्रीम रोल सहित.
बाहेर काढ दिसायचं कसं.
सगळ्यांनी एक एक बिस्किट पुडा द्या, सगळ्यांच्या हातात द्या काका एक एक, आपण सगळ्यांना देऊ. मॅडमच्या हातात एक द्या. मॅडमच्या हातात रिटर्न गिफ्ट कसलं असतं तिच्याकडनं नाही हो, तुमच्याकडनं काय आहे ते सांगी. तर मित्रांनो आहो द्या, घ्या घ्या घ्या.
हम्म. सगळ्यांना मित्रांनो बिस्किट वाटल्यात, बिस्किट द्यायची बर्थडे झालं की.
बिस्किट सगळं खायचं नाव
हा परत गोळा करून घेतो माघारी.
त्यांचं नाव प्रसिद्ध करा आधी.
काकांनी सांगितलं की भवानीनगरमधलं सुप्रसिद्ध चायवाले काका, ए वन चहाचे मालक
हम्म हम्म
क्षीरसागर काका. तर लय मोठं सहकार्य लाभतं बघा आम्हाला.
बर.
जिथं जिथं आम्हाला कटाळ येतो तिथं तिथं काकांचा चहा आम्हाला लय काम येतो. तर चला करू बड्डे, चला.
बिस्किट कुठलं आहे सोन्याचं?
सोन्याचं बिस्किट घरी या. हॅपी बर्थडे म्हणा बरं का.
खाल्ल्या पिल्ल्यावाने म्हणा सगळी.
हम्म. You happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshata, happy birthday to you. आता कसं हा
बाबा खाल्ल्यासारखं दिसत.
खायचं डायरेक्ट खायचं.
त्यांना जे दिलं ते काय चालू आहे.
हे आहेत मित्रांनो जाधव सर. सगळ्यांनी हो का असा मित्रांनो इकडं दिला बिस्किट पुडा.
जाऊ दे, अकरा बारा संपलं नाही पाहिजे चहा.
हो को पावशी बी तर दोन मावशी. हा मावशीचा फोटो काढला मावशी. थांबा एक मिनिट.
हा, बोला की.
हा ओके, मावशींना फोटो काढलाय मस्तपैकी. हे ओम्या सर,
गेली बाई, सगळी गायब झाली.
माहिती नव्हतं काय.
हीच मित्रांनो ज्याचं मी सारखं नाव घेतो, ओम नलवडे, माझा जिगर यार, काळजाचा तुकडा.
चालते चालते, काय
हो, चला की. ए, जेवायला काकाला केक दे की अर्धा अर्धी.
हे केक द्या चहावाले काकांना. आणि मस्तपैकी होयो होयो काकांनी हो आग बाया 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 दणकून तीन क्रीम रोल दोन बिस्किट.
बरं, चला, आमच्यातर्फे काय आता बिस्किट. ओके,
आज काय बिस्किटच बिस्किट घरी नेते गड्या.
खायचं नाही
हा हा खाऊन टाक.
खाऊन टाका, खाऊन टाका डायरेक्ट.
हा ओके ओकेच काकाजी,
बस का? चला आता चालतंय, आमची चाललंय वेटिंगला झालं.
चालतंय काका. मित्रांनो तुम्हा सगळ्यांना पडलेला प्रश्न, बड्डे झाला सगळं झालं, पण ह्यो म्हणला होता की काहीतरी गिफ्ट दिल किंवा काहीतरी गिफ्ट आहे त्याच्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू केला आहे. तर काय गिफ्ट आहे मित्रांनो ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो हे आहे ते गिफ्ट. कशाचे कुठलं एट नाईन म्हणून वॉच आहे, जी नाईन म्हणून. तर ते जी नाईन वॉच घेतले बघा. म्हणजे बड्डेला वॉच दिलेलं चांगलं असतं किंवा वॉच गिफ्ट दिलेलं भारी असतं, म्हणून त्यासाठी बघा वॉच घेतलं. आणि वॉच ते गिफ्ट द्यायला आपण मस्तपैकी पलीकडे जाऊया.
कसा वाटला ब्लॉग मित्रांनो? आवडलं का? काय आवडलं, काय नाही आवडलं? तयारी केली, ही केलं, ती केलं. जास्तीत जास्त आधीच्या गत मित्रांनो मी आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं असेल की बर्थडे कुणाचा पण असू द्या, पण माझा इंटरेस्ट त्यामध्ये जास्त असायचा. तसाच आता पण बघा हॉस्पिटलला कुणाचा पण बड्डे असला तरी विराजचा इंटरेस्ट हा जास्त असतो. तर कसं वाटलं मित्रांनो, बड्डे आवडला का? बड्डे कसा झाला, काय झाला, नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण हे गिफ्ट तिला द्यायला जाऊ, तिला काय वाटतंय काय नाही ते पण आपल्याला समजेल. तर चला गिफ्ट द्यायला जाऊ. तर मित्रांनो जिचा बर्थडे होता, जिच्यासाठी केक आणला होता ती इकडे, किंवा जिच्यासाठी जेवढी तयारी केली होती ती इकडे बघा, अक्षता ही आहे आपली स्टाफ. तर तिच्यासाठी जे आणलेले गिफ्ट आहे, तिने पण मला माझ्या बड्डेला गिफ्ट दिलं होतं, पण मी त्यावेळेस काय म्हणजे ब्लॉगिंग वगैरे जास्त करत नव्हतं, त्यामुळे काय तुम्हाला बघायला भेटलं नाही. तिने पण लय मस्त गिफ्ट दिलं होतं. चला तिला आता गिफ्ट देऊ. एक थांबे, बॉक्सातून तर निघलं बी. हां तुला गिफ्ट
Thank you.
कसं काय वाटलं? अरे घाल किती, तिला कमी करून आणलंय सगळं. एकच मिनिट, हा त्याला कमी करून आणलंय. हा हे जुनं घड्याळ, जुनं घड्याळाचा कलर गेलता, विषयच नाही. जुन्या घड्याळाचा बेल्ट बदलणार बदलणार म्हणत होती, तिला घड्याळच नवीन दिलं. बसते ना फिट, थोडंसं डिलं राहते मला वाटतंय. तर बघा असं तिला घड्याळ दिलंय. कसं काय वाटलं मी केलेला बर्थडे बाबा, आवडला का? मग कमेंट फिमेंट करून सांगा म्हण की. <laughs> बोलत त्या मित्रांनो लास्ती तिने आधीच सांगितलेलं मी व्हिडिओत काय बोलणार नाही, मला घ्यायचं पण नाही, तरी पण तिला घेतलं. बड्डे गेलंय मग तिला नाही घ्यायचं कसं व्हायचं. चला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि मी तुम्हाला सुरुवातीला जो विषय बोललो होतो की मला कोणाचा तरी फोन आला होता एक्स वाय झेड माणसाचा की तू व्हिडिओ टाकू नको, तर मी तो व्हिडिओ की तो काय बोलला, ती काय म्हणला काय नाही, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी सविस्तर सांगतो का फोन केला. आणि त्याच्यानंतर सुद्धा मी व्हिडिओ टाकायची बंद नाही करणार, हे मी फोनवरती पण सांगितले. तर असा सगळा विषय झाला आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर कोण नवीन आला असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. बाय बाय मित्रांनो.